पण आतून सर्व मतदान हे राजे गटालाच होणार आहे. कारण काय, एकीकडे दहशतवाद आहे आणि एकीकडे शिक्षण शिक्षण मा- विभाग आहे. ह्या दोघातला मंत मधला अंतर हा मतदार आहे. तुमच्याकडे गेलं तर ह्याची भीती आहे, त्याच्यामुळं मतदार हा आतून राजांनाच फॉर होणार.
हम्म. तुमच्या वेळेस काय होती राजकीय परिस्थिती, आताची परिस्थिती कसं आहे?
आमच्या वेळेस आता वैयक्तिक सांगायचं तर मी एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा नगरसेवक, माझा फक्त एकोणीस रुपये खर्च झाला होता
फक्त एकोणीस रुपये.
आणि आता एकोणतीस लाख सुद्धा पुराणात येत.
एवढं वाटायला लागणार पैसे.
एवढं वाटायला लागलं. एकोणीस रुपये माझा फक्त खर्च, आणि ते बी बाप्पू भोसले नगराध्यक्ष आमचे होते, त्यांनी स्वतः केला होता.
बर बर बर.
मी एक गरीब कुटुंबातला माणूस आहे, म्हणजे रामोशी समाजाचा माणूस आहे, त्यात माझं कुठली तरी पण जनतेने मला उभं केलं होतं
हा.
त्यावेळी आमच्या
त्यावेळेस.
त्यावेळी
समाजातला दहावी पास झालेला हे व्यक्ती पहिला आहे.
हा होय.
एकच मी हा
मग तुम्हाला त्यावेळेस मतदान लोकांनी दिलं बरोबर?
भरपूर दिलं. हाच वार्ड माझा.